सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराच्या आडगाव शिवारात बिबट्यांचे संशयास्पद मृतदेह आढळून येण्याची दुसरी धक्कादायक घटना घडली आहे. बुधवारी दुपारी अडगाव शिवारातील मालकी गट क्रमांक 226, 232मध्ये अनुक्रमे दोन प्रौढ बिबटे मृतावस्थेत आढळून आलेले आहे. या बिबट्यांच्या मृत्यूचं ठोस कारण पुढे आलेले नाही. मृतदेहांवरील सर्व अवयव शाबूत असले तरी मृत्यूबाबत विषबाधेचा संशय व्यक्त केला जातोय. शेतकऱ्यांच्या मालकी क्षेत्रात मृतावस्थेत आढळून आलेले दोनही बिबटे प्रौढ असून ते नर आहेत. त्यांचं वय 7 ते 8 वर्ष इतकं असल्याचं सांगितलं जात आहे. दोन बिबट्यांचा मृत्यू बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास झाल्याचा निष्कर्ष शवविच्छेदनातून काढण्यात आलेला आहे. या बिबट्यांच्या मृतदेहातील काही नमुने संकलित करण्यात आले असून ते तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवले जाणार असल्याची माहिती नाशिक वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांनी दिली. बिबट्यांच्या मृत्यूनं पुन्हा एकदा खळबळ उडाली असून वन्यजीव प्रेमींमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. शहरी भागाजवळ महापालिका हद्दीत बिबट्यांचा असा संशयास्पद मृत्यूच्या घटना एका पाठोपाठ घडू लागल्यानं विषप्रयोग करणारी टोळी अडगाव शिवारात सक्रिय झाली आहे की काय, अशी शंका उपस्थित केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.